महाराष्ट्र पर्व न्यूज, बातमी सर्वांच्या विश्वासाची.
नमस्कार, मी भागवत पूजा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही हालता देखावा सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी आम्ही मोबाईल सोडा, अभ्यास, कलेस व खेळास महत्त्व द्या या विषयावर आधारित देखावा सादर केलेला आहे. यामध्ये मोबाईलचा वाढता वापर आणि मोबाईलमुळे आपण जे पारंपरिक खेळ विसरत चाललेले आहोत ते आम्ही देखाव्याद्वारे सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यामध्ये गोट्या, काचाकवड्या, बुद्धिबळ, कुस्ती मैदान, जिबल्या, त्याचबरोबर विविध प्रकारचे खेळ आम्ही यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तसेच मोबाईलमुळे होणारे अपघात आणि मोबाईलमुळे आपण विसरत चाललेले वाचन हे सुद्धा आम्ही हलत्या देखाव्याद्वारे सादर केलेले आहे. आणि हा देखावा तयार करण्यासाठी आम्ही यातल्या ज्या बाहुल्या आहेत त्या पर्यावरणपूरक वस्तूपासून तयार केलेल्या आहेत. त्यामध्ये वर्तमान पेपर, कागद, त्याचबरोबर तार, लाकडी भुसा, त्याच्यानंतर काळी माती, शाडू माती यांचासुद्धा आम्ही इथे वापर केलेला आहे.